नमस्कार. कारलं आरोग्यासाठी चांगलं आहे आणि आठवड्यातून एकदा तरी त्याची भाजी खावी हे आपण सर्वांनाच माहीत आहे. तरीसुद्धा आपण तसं करत नाही, कारण ते सहसा कोणाला आवडतच नाही. पण आजची रेसिपी बघाल तर आठवड्यातून 2-3दा बनवाल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. त्यासाठी आपण इथे छोटी कोवळी कारली घेतली आहे. प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर त्याची दोन्ही टोकं काढून टाकायची. त्यानंतर त्याचे उभे दोन भाग करायचे आणि त्यातले बी काढून टाकायचे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पातळ उभे काप करून घ्यायचे आहे. एका अर्ध्या भागामध्ये 5 ते 6 उभे तुकडे करायचे, म्हणजे एवढे पातळ करायचे. तुम्ही बघू शकता इथं व्हिडिओमध्ये असा जसे आपण फ्रेंच फ्राईज करतो ना, ते कसे कापतो ना, बटाट्याचे काप कसे करतो उभे, त्याप्रमाणे करायचे आहे. आणि त्यानंतर परत एकदा धुवून घ्यायचे आणि नंतर एका पसरट ताटामध्ये घ्यायचे आहे. त्याच्यात आता आपण इथे एक मोठा चमचा मी इथे मीठ टाकला आहे आणि एक अख्खा लिंबू त्याच्यामध्ये आपण पिळायचा आहे आणि व्यवस्थित त्याला हाताने असं छान मिक्स करायचं आणि रात्रभर किंवा 3 ते 4 तास तरी हे असं करून आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. असं केल्यामुळे त्यातला थोडासा कडवटपणा कमी होतो, म्हणजे तो रसात निघून जातो आणि नंतर आपण त्याला परत एकदा सकाळी 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं. हे बघा, दुसऱ्या दिवशी मी सकाळी तुम्हाला दाखवते, याचा हिरवा रंग आणि त्याचा रस निघालेला आहे आणि तो आपण आता व्यवस्थित 1-2 पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातलं जे आपण जास्तीचं मीठ लावलेलं आहे, लिंबू लावलेलं आहे ते सुद्धा धुवून निघून जाईल. आता ही रेसिपी की नाही तुम्ही साईड डिश म्हणून किंवा मग इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. तर आता इथे मी ते धुवून घेतलं 2 पाण्याने. त्यानंतर आपण असं जी आपली स्टीलची चाळणी असते ना त्याच्यावर ठेवून घ्यायचे, व्यवस्थित पसरून घ्यायचे, असे सर्वांना अशी वाफ लागेल असं त्याला पसरून घ्यायचं आहे. इथं कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये रिंग ठेवली आहे आणि त्याच्यावरती जाळी ठेवून आपण झाकून त्याला 4 ते 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण याचे काप जे केले आहे ना ते पातळ आहेत, त्यामुळे ते लवकर वाफवलं जातं. आता हे तसेच त्यातून काढायचे आणि एका पसरट ताटामध्ये घ्यायचे आहे. आता इथे मी पूर्ण कारली घेतली नाही, जेवढी मला बनवायची होती तेवढीच मी घेतलेली आहे. आता इथे प्रत्येकी 1 चमचा धणे पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, किचन किंग मसाला, लाल तिखट आणि हळद असं घेतलं आहे प्रमाण. आता हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि हे कारल्याला व्यवस्थित लावून 2-3 मिनटं असं ठेवायचं, म्हणजे ते छान असं मसाला शोषून घेतं आणि त्याला पाणीसुद्धा सुटतं थोडंफार. आता हे बघा, असे छान आपण करून ठेवून दिले आणि जरा वेळानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे त्याला छान असं कोटिंग तयार होईल. आता हे व्यवस्थित असं हलक्या हाताने आपण हे लावून घ्यायचं, त्याला सर्व पीठ लावून घ्यायचं.
आणि त्यानंतर शेवटी आपण त्याच्यात मीठ टाकायचं आहे. आधीच जर मीठ टाकलं ना मग त्याला पाणी सुटेल, त्यासाठी ते नंतर टाकायचं. आणि एक दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा, पूर्ण लिंबू नाही पिळायचा, 1-2 चमचे लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे त्याला थोडासा ओलावा मिळतो आणि त्याला कोटिंग व्यवस्थित होतो. आता हे छान असं करून झालं की त्यानंतर आपण इथे कढई तापायला ठेवली आहे आणि तेल तापलं की त्याच्यानंतर त्यात ते टाकायचे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आधी मीडियम गॅसवर तळायचे आणि शेवटी काढायच्या आधी आपण फुल गॅस करायचा आणि मग ते थोडेसे 2-4 सेकंद खालीवर करून लगेच बाजूला काढून घ्यायचे, म्हणजे त्याची वरची लेअर छान कडक होते आणि मस्त लागतात. आता इथं मी टिश्यू पेपरवर ठेवले म्हणजे एक्स्ट्राचं त्याचं ऑइल निघून जाईल. आणि अशी साधी सोपी चटकदार रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.